नमस्कार मित्रांनो, आपल्या अस्सल शेतकरी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, ही आणली आता मी नवीन एक शिळी. तिला झालाय हा बंट्या. हो का बंट्या, बंट्या कसा बघतोय त्यो त्यो लय भारी ही करतोय. आणि तो का आजी चालली पाण्याला. मित्रांनो, लय मोठा आता ह्यावेळेस दुष्काळ पडलाय. सगळं जिकडं तिकडं नुसतं असं करपलेलंच दिसतंय धान. गुरांना खायला नाही, काय नाही. ह्या वर्षी लय बेकार वातावरण झालंय मित्रांनो. आणि हो का इकडं बसलेत आजोबा. निवांत बसलेत, चहा घेतलाय आता, निवांत बसलेत आता. आणि हो का ही अशा प्रकारे शिळी खाती. आणि आमचा बंट्या, हो का बंटू, ए दादा बंट्या, बंट्या लय कटाळा काय बंट्या, ए बंट्या. त्याला माणसांची लय सवय, लय उड्या हाणतो तो. आणि हे पहा मित्रांनो, हो का हे पूर्ण हिरवगार असतं सगळे नदीच्या कडचं. आमच्या घरापाठीमागची शेत आहे. हो का सगळं कोरडं पडलंय, फार सगळं वाळून गेलंय. हो का मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हो का तिथं नदी, हो का इथं नदी मित्रांनो. हो का पण काय नाही, सगळं असं वाटतं का नाही इकडं मित्रांनो, पाऊस पाणी जर असेल, पाणी असेल ना, सगळीकडं हिरवंगार असतं. हे पहा, फक्त कुठं झाडच नाही तर सगळं वाळून गेलंय. हो का ह्या वर्षी लय अवस्था पाण्याची बिकट आहे. आणि आजी तो का तिकडून पाणी आणते आता. हो का मित्रांनो, उजनीच्या कडेला असून सुद्धा आमचा काही उपयोग नाही.
लय कटाळा आला होय.
कंटाळा आला बाबा. पाणी भरलं, पाणी नव्हतं पियाला. लाईट लागेना ती म्हणलं तर येतच नाही लाईट. पण ती झाली चालू. प्यायला पाणी नव्हतं, मग आणलं. वाऱ्या कावराचं पाणी आणि कुठून आणायचं?
एक तर दुष्काळ लय पडलाय का नाही? पाणीच नाही प्यायला का नाही?
पाणी नाही प्यायला, विहिरीत पाणी नाही, उन्हाळा कडक आहे. एक बघ कडक कडक माणसाला दम निघाना, इतकं गरम होतंय.
मग काय करायला पाहिजेत?
मग संध्याकाळचं बिन सकाळचं बिन रोज बस बिन दम नाही, उभं राहू वाटत नाही, हवा येत नाही उलटी. तर पाणी प्यायचं नाही गार, लय गरम होतंय. आणि लय उन्हात हिंडायचं नाही आणि पट्ट्याच्या घरात बसायचं नाही, गरम होतं लय. असं वाईट हवाला बसायचं, मग वाईट बरं लागतं. गरम पाणी प्यायचं नाही, गायचं नाही गरम उन्हाचं.